काम करतात, कधी कुठे जायला नाही भेटत, काही नाही. आणि घरून हे नाही, आम्ही आमची मुलं कसे पोसायची, त्यांना काय खाऊ घालायचं?
बघू ताईंना म्हणजे आसू अनावर झालेले आहे. या ठिकाणी परिस्थिती इतकी गंभीर आहे, आपण बघू शकता एकदम ताईंना आसू अनावर झालेले आहे. बघू शकता इथे या ठिकाणी असा या ठिकाणी असा पिंजरा लावलेला आहे. छोटे छोटे पिल्ले आपण दाखवा एक मिनिट. छोटे छोटे जे गायींचे जे पिल्ले आहे या ठिकाणी आतमध्ये ठेवलेले आहे. हा,
ये वाली आणि कोट्यावर गाई होत्या नाही.
कोणत्या कुठ्यावर गाई होता काय सांगा?
ह्या तीन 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 तीन, हा एक,
या हा
हा एक इथे बांधली होती काळ्या कलरची, इथे बांधली होती.
हा, इथे काळ्या कलरची गाय म्हणजे मोठी गाय होती, मोठी गाय होती.
हा मोठी गाय होती आणि एक.
नमस्कार, मी श्याम देशकर, आपण बघत आहात HIND BHARAT DIGITAL. महाराष्ट्रात एकंदरीत जर पाहिलं तर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी गौ तस्करी करण्यावरती मोका लागणार आहे असं देखील Devendra fadnavis यांनी सांगितलेलं होतं. आणि एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री असताना गायला जे आहे गौ मातेच्या गौ राज्यमाताचा दर्जा देखील देण्यात आलेला आहे. पण मात्र एकंदरीत जर बघितलं तर महाराष्ट्राची उपराजधानी Nagpur ज्या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra fadnavis राहतात आणि याच नागपुरात म्हणजे गौ तस्करी म्हणजे मोठ्या प्रमाणात होत आहे. आता आम्ही Nagpur जिल्ह्याच्या पश्चिम Nagpur या भागामध्ये बोरगाव या परिसरात आहे आम्ही. आणि याच ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे भूषण शिंगणेजी देखील राहतात, ज्या ठिकाणी गौची तस्करी देखील झाली आहे. आपल्यासोबत काही शिंगणे परिवार आहे. इथे अनेकदा म्हणजे गौ तस्करी झाल्या आहे आणि रात्रभर त्यांना जागरण करावं लागते. नेहमी म्हणजे छोट्याशा कारणाने एवढ्या मोठ्या गायची तस्करी होत असते, हे खूप दुर्दैवी बाब आहे. आणि पोलीस स्टेशनला तक्रार दिली पण अजूनही सुद्धा म्हणजे ते आरोपी अजून सापडलेले नाहीये. आपण जाणून घेऊया काय नेमकी समस्या आहे. कधी एकंदरीत म्हणजे गाय तुमची चोरून नेली चोरट्यांनी, काय सांगणार आहात?
माझं नाव यश शिंगणे आहे. माझ्या रायना बोरगाव गोरेवाडा रोड हनुमान मंदिरकडे आहे. आमचा छोटासा गाय म्हशीचा व्यवस्था आहे. तर आमच्या गेलेल्या एक महिन्यामधून तर आमच्या 10च्या जवळ गायी चोरी गेलेल्या आहे. तर त्याच्यामध्ये आता 2 दिवसापूर्वी तर आमच्या खुट्यावरून गायी सोडून दिलेल्या आहेत, ते पण रस्सी कापून. आतापर्यंत ज्या आमच्या म्हणू शकता ज्या गायी आमच्या मोकळ्या होत्या, ज्या रस्त्यावर येत होत्या, त्या गायी आतापर्यंत 4 वर्षापासून नेण्यात आलेल्या आहे. पण जे आतापर्यंत तर आता चोर आमच्या घरी येऊन आमच्या गायीची रस्सी कापून गाई घेऊन चाललेला आहे.
पोलिसांकडे आपण तक्रार दिलेली आहे का या संदर्भात?
हो, पोलिसांकडे आपली खूप तक्रार झाली आहे. आता तर एक आठवड्यामध्ये 3 आमचे FIR झालेले आहे, पण तेवढं पोलीस पण प्रयत्न करत आहे, पण हे रॅकेट पकडणं सोपी नाही, कारण की हे 4-5 वर्षापासून यांची चोरी सुरू आहे ना. आपलं कानून खूप याच्या कमजोर आहे, कारण की ते
मुख्यमंत्री यांनी तर म्हणजे सांगितलेलं आहे, म्हणजे आधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यांनी गायला राज्यमातेचा देखील दर्जा दिला आणि Devendra fadnavis यांनी सुद्धा बोलले होते की मौका लागणार म्हणून त्यांच्यावरती. अशावरून म्हणजे ज्या पद्धतीने जे शासनाने सांगितलं त्या पद्धतीने म्हणजे कारवाई होऊन राहिलेली आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्या पद्धतीने कारवाई नाही होत आहे. जे राजमाता आपण गौमाताला म्हणतो, पण त्या गौमाताला दर्जा तो दिसत नाही आहे.
दिला तर आहे, पण मात्र न्याय त्या पद्धतीने मिळत नाही आहे.
दर्जा दिलेला आहे, पण त्या पद्धतीने न्याय नाही मिळाला.
आपल्यासोबत अजून पण आहे, त्यांच्यासोबत बोलू. इथे म्हणजे ज्या पद्धतीने तुमच्या परिसरात हे गायची घटना घडली, तुम्हाला अजून पण म्हणजे अनेक अनेक लोक तुमच्या संपर्कात असाल ज्यांच्याकडे गायी आहे, अशा घटना नागपुरात अजून पण घडतात का?
नाही, अरे लगेच घटना झाल्या आपल्या मानकापूरमधून, गरीब मानकापूरमधून आपल्या एका गरीब माणसाच्या त्याच्या पण 3 गाई रस्सी कापून नेलेल्या आहे.
समोर या.
पण तो आमच्याकडे येत आहे, काही करा म्हणून. तो गरीब माणूस आहे, सांगत आहे आम्हाला. त्याला पण म्हटलं आमच्याही गाई आहे म्हटलं, रस्सी कापून येत आहे म्हणलं.
काय सांगा?
5 वर्षांपासून आमच्या 30-40 गाई चोरी गेलेल्या आहे. आधी आम्ही बांधत नव्हतो, म्हणजे मोकाट वावरामध्ये राहत होते, ते नेत होते, पण आम्ही इतकं हे नाही केलं. पण आता घरून नेऊन राहिले, घरी दावे कापून नेत आहे. आता इथे नाही, फ्रेंड्स कॉलनी, मक्का धोकडा, हा इच्छा पण परिसरातल्या गाई ते कारमध्ये भरून घेऊन जाते. हा यांच्याकडे थोडं लक्ष करा. हा.
त्यांनी आमच्याकडे ही माहिती दिली ज्या या परिसरात म्हणजे पश्चिम नागपुरात अनेक ठिकाणी म्हणजे गायची तस्करीच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे गायची तस्करी होत आहे. आणि इथे जे सामाजिक कार्यकर्ते जे परिसरामध्ये नेहमी फिरत असतात त्यांच्याकडे सुद्धा म्हणजे अनेक ठिकाणी म्हणजे माहिती मिळेल. त्यांनी मला वारंवार सांगितलं की पश्चिम नागपुरात अनेक गायची तस्करी होत आहे, तर त्यांच्यासोबतही बोलू आपण.
यांची परिस्थिती अशी आहे की हे 50 वर्षापासून इथं राहत आहे. त्यानिमित्त यांचा व्यवसाय आहे गाई म्हशीचा. गाई म्हशी पोसून यांच्या पोट भरण्याच्या साधन आहे यांच्या. ह्या साधन असल्यामुळे आपले काही वर्ष पुष्कळसे असे वर्ष काढले आहे इथे. आणि आता ह्या परिस्थिती असे झाले की 5 वर्षापासून यांना खूप तकलीफ होत आहे. हायवे रोड टच असून बी यांच्या गाई म्हशी गाडी छोट्या छोट्या गाड्यामध्ये घेऊन घुमत आहे आणि तस्करी करून नेत आहे इथून, म्हणजे विकण्यासाठी नेत आहे इथून. सांगण्याचा तात्पर्य आहे की यांच्या प्रशासनाचं काही लक्ष नाही यांच्याकडे. हे नेहमी जात असतात, यांच्या 20-25 गाई हर महिन्यामध्ये जात असतात, पण यांच्या म्हशी जाईल तर मग हे पोटा पाण्याचं कसं कारण, यांच्या मुलंबाळांच्या बी भविष्याच्या आहे आणि याच्यामध्ये प्रशासन काही करत नाही आहे. Devendra fadnavis मोठ्या मोठ्या गोष्टी करते, पण काही लक्ष देत नाही आहे.
याच्या पुढे यांच्यासोबत जे बी विघ्न होईल ते Devendra fadnavis ला आणि आमदार खासदार यांना <clears throat> पूर्ण भरून द्यावं लागेल, कारण की पूर्ण महाराष्ट्रामध्ये
नाही, म्हणजे Devendra fadnavis काय करणार, आमदार काय करणार, चोरटे चोरी करतात आणि ते तिथे मुख्यमंत्री काय करणार, म्हणजे काय केलं पाहिजे, म्हणजे त्यांना दोष ठरवून आपण म्हणजे काय
Devendra fadnavis त्यांना दोष देण्याच्या कारण की त्यांच्या लक्ष पूर्ण माहितीकडे पाहिजे, कारण की गौ माता म्हणजे आपली माता, माता तस्करी करण्यात म्हणजे गाय कापून ते विकण्यामध्ये बाहेर देशात नेता तस्करून त्यांना पकडून त्यांना शिक्षा द्यायली पाहिजे. आणि गौ माता म्हणजे सर्वांची माता आहे, आपला देश म्हणजे माता. पहिले आपण पहिल्या क्लासमध्ये जातो तर सर्वात पहिले शिकलं जाते की माता, गाय माता म्हणजे पहिले शिकवलं जातं मुलांच्या हाती पेन देतं की माता ही आपली माता आहे. माताची अगर हत्या कराल तुम्ही, तुमच्या आईला कोणी हात लावान तुम्ही तर भडकाल ना. त्याच प्रकारे सर्व व्यवसाय करण्यावाले भडकले आहे. पूर्ण महाराष्ट्रात दूध बंदी बी करू शकते इथपर्यंत यांची परिस्थिती आहे. कारण की गाय तस्करी जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पूर्ण हे होऊन जाईल.
मकोका लागणार फडणवीस साहेबांनी सांगितलेलं होतं.
Devendra fadnavis नी सांगितलं मोकळं लागेल, पण अशा काही घटना झाल्या तरी काही लक्ष नाही. यांनी ठाण्यामध्ये रिपोर्ट दिले 5 वर्षापासून देत आहे, पण यांच्याकडे काही लक्ष नाही. यांच्याजवळ लिखित आहे, PI म्हणते
नाही, अजूनपर्यंत म्हणजे आरोपी सापडले का जर तक्रार इतक्यांदा करण्यात आली
आरोपी 1-2 वेळा सापडले, पण काही त्यांनी ठोस कदम घेतला नाही. यापुढे अशा
नाही, त्यांच्यावरती मकोका लागला का आपण आरोपी सापडल्यानंतर?
नाही, त्यांच्यावर काही मोकळा नाही लागला, काही नाही लागला. बिंदास ते गाडी वर बसून घेऊन जाते आणि एक एक गाय म्हणजे असा पुष्कळसे यांच्या पोटापाण्याचं नुकसान खूप होत आहे. कारमध्ये बसून येत आहे यांच्या.
नागपुरातून मोठ्या प्रमाणात तस्करी होतोय का, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
नागपुरात, पश्चिम नागपूरमध्ये तर आता पुष्कळसे असे लोक झाले आहे की जे कोणी जवान मुलं आहे त्यांना असा छंद लागला की आपल्याला 50,000ची गाय आज ते 5,000 10,000 मध्ये विकून टाकते आणि त्याबद्दल त्यांना 5,000 भेटते, एका दिवसात उडून जाते. पण त्यांना हे समजत नाही की गाय म्हणजे काय.
तुम्हाला वाटते का खूप मोठा रॅकेट राहू शकतो याच्या पाठीमागे?
याच्यामध्ये पुष्कळसा मोठा रॅकेट आहे. UP MP ला पहिले होत होता, आता हे UP MP ला पुष्कळसे असे होत होते, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये बी होत आहे.
पुढे आहे, समोर आहे, मागे मागे
त्या महाराष्ट्रामध्ये बंद झाल्या पाहिजे. आपल्या नगरसेवक बोला, आमदार खासदार Devendra fadnavis यांच्याकडून आम्हाला पूर्ण हे पाहिजे सहमती.
या परिसरातल्या जे गायांचे जे तबेला आहे त्या ठिकाणी आम्ही आहे आणि त्याच ठिकाणी म्हणजे यांचं घर सुद्धा आहे, म्हणजे इथे परिवार सुद्धा आहे. आपण महिलांसोबत देखील इथल्या बोलण्याचा प्रयत्न करू, काय नेमकी घटना घडते, रात्रभर जागावं लागते, गायांच्या म्हणजे संरक्षणासाठी म्हणजे लक्ष द्यावं लागते, आपण बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगणार आहात, म्हणजे इथे चोरटे येतात, रात्रभर जागरण करावं लागते, काय समस्या आहे?
हे चोरटे येतात आमचे, हे गाई इथून घरून चोरून नेतात. आमचे लहान लहान मुलं आहे, आमची माणसं दिवसभर काम करतात, कधी कुठं जायला नाही भेटत, काही नाही. आणि घरून हे नेते. आम्ही आमची मुलं कसे पोसायची, त्यांना काय खाऊ घालायचं?
बघू शकता ताईंना म्हणजे आसू अनावर झालेले आहे. या ठिकाणी परिस्थिती इतकी गंभीर आहे, आपण बघू शकता एकदम ताईंना आसू अनावर झालेले आहे.
परिस्थिती अशी आहे की
बघू शकता इथे या ठिकाणी असा या ठिकाणी त्या ठिकाणी असा पिंजरा लावलेला आहे. छोटे छोटे पिल्ले आपण दाखवा एक मिनिट, छोटे छोटे जे गायींचे जे पिल्ले आहे या ठिकाणी आतमध्ये ठेवलेले आहे. म्हणजे इथे मेन रोडवर आहे, जवळच 2 किलोमीटरच्या अंतरावरती गिट्टीखदान पोलीस स्टेशन आहे. आणि या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी बी आहे सगळे जवळपास आपण बघू शकता. हे बघू शकता आपण गाई वगैरे इकडेच दाखव. तुमचा पण काय गेला काय सांगणार आहात तिथे म्हणजे गाईची तस्करी म्हणजे तुमच्याच भागात आहे, पश्चिम नागपुरातच मोठ्या प्रमाणात वाढलाय, तर काय प्रशासनानं पाऊल उचललं पाहिजे कठोर?
आता असं आहे का आरोपी एवढे ढवाळलेले आहे, त्यांना माहिती आहे आम्ही सापडलो तर आज सापडलो तर उद्या ते आम्ही परत घरी आपल्या जाणारच आहोत. 2 दिवसाच्या रेस्टमध्ये तिसऱ्या दिवशी ते ड्युटीवर चढणारच आहे. कारण की त्यांना माहित आहे ना असा कठोर कायदा आहेच नाही तर जेणेकरून ते एक वेळा सापडल्यावर कमीत कमी काही त्याच्यावर ठोस पाऊल होईल. कोर्टात त्याला एवढंच माहिती आहे आम्ही कोर्टात जाऊन आमची बेल होणार आहे, पण 2-4-5 हजार लागणार, बेल होणार आहे.
पोलिसांकडे तक्रार आपण दिली, पण ज्या पद्धतीने कारवाई व्हायला पाहिजे त्या पद्धतीने म्हणजे एकंदरीत वाटते तुम्हाला नाही झाली, पण इथल्या लोकप्रतिनिधींकडे जाऊन बघितलं का आपण? म्हणजे
लोकप्रतिनिधीकडे बघण्याच्या कायद्यामध्ये अशी तरतूदच नाही आहे चोराईविषयी काही यायला कठोर शिक्षा तात्काळ सापडल्याबरोबर त्यांच्या PCR NCR काही कस्टडी अशी काहीच नाही ना. दुसऱ्या दिवशी आरोपीला कोर्टामध्ये देते, कोर्ट त्यांना बेल देते. त्याच्यानंतर ढवाळले आहे, त्यांना एवढंच माहिती आहे ना याच्यात कठोर तर कायदा आहेच नाही, याच्यात कठोर कायदा झाला पाहिजे चोरांसाठी.
नाही, फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं मकोका लागणार म्हणून गायची तस्करी करणाऱ्याला जर पकडण्यात आलं.
आता कसं आहे त्यांचे कामच आहे का मोठे आश्वासनं देणं, आश्वासन पूर्ण केले पाहिजे तेव्हा ते मानणं पडेल का नाही. आश्वासन पूर्ण केले, कायदा अंमलात आला का, GR काढला नाही काढला, म्हटलं होतं बावनकुळे साहेबांनी म्हटलं यांच्यावर मोका का लावून लावून म्हटलं आहे, पण लावलं ना चालू नाही केलं ना कायदा त्यांनी.
इथे म्हणजे परिसरात पेट्रोलिंग मध्ये होत असते का रात्रीच्या दरम्यान?
पेट्रोलिंग काल आम्ही इथं जागे होतो, 4-5
म्हणजे जसं नेहमीप्रमाणे दररोज पेट्रोलिंग होतोय का?
होत असते पण तेवढी नसे होत जशी व्हायला पाहिजे.
त्याला पाहून परत असेल बहुतेक, असं काही आहे.
पेट्रोलिंग होते आहे, काल पेट्रोलिंगवाले तात्काळ आले होते, परंतु जशी पाहिजे तशी होत नाही. अगर तशी झाली असती तर चोरो एवढा म्हणजे प्रयत्न असं रोजचा केला नसता त्यांनी.
म्हणजे जे गायची जे तस्करी करतात यांची वारंवार म्हणजे हिंमत वाढून राहिलेली आहे आता या परिसरात.
हिंमत एवढी जास्त वाढून राहिली का एक दिवस सापडले तर दुसऱ्या दिवशी सोडून तिसऱ्या दिवशी परत चोरायला येते. आणि ते असे चोरून नेऊन राहिले, आधी खुले नेत होते जानवर, आता तर घरात कोठ्यातले काढून नेऊन राहिले कंपाऊंड तोडून. एवढी त्यांची प्रयत्न एवढा जास्त करून राहिले ते. आणि मेन रोडवर ते.
या एक मिनिट तुम्ही गायीबद्दल थोडीशी माहिती द्या.
ही जे लांबूनच घे, ही जी गाय आहे म्हणजे एकूण म्हणजे ही किती वर्षाची गाय आहे?
हे 5-6 वर्षाची गाय आहे.
6 वर्षाची गाय आहे.
हो,
तर हिची म्हणजे किती किमतीची गाय असते?
हे आता 60 हजाराची गाय आहे. हो हो,
60,000ची गाय आहे. चोरटे हिला विकून विकून म्हणजे काय वाटतं तुम्हाला, काय करतं?
फक्त 5 या 10 हजाराची ते कुणाला जबरदस्ती विकते, पण ते विकते कुणाला, त्याचे कोणते कोटे आहेत ते पण आम्हाला माहित नाही.
नाही, विकून म्हणजे तुम्हाला काय वाटतं एकंदरीत अंदाज की काय करते हे विकून म्हणजे?
अरे आमच्या गाई पूर्ण बांधून असते. आता पण ज्या मोकाट गाय होत्या त्या पण आम्ही आणून बांधतो. त्याच्यानंतर पण हे आता तर बांधलेल्या गाय पहिले रोडवर राहत होत्या, त्यांनी चोरून घेऊन जात होत्या, आम्ही तेवढं हे नाही केलं. पण आता बांधलेल्या गाई दावे कापून घेऊन चालले. त्याच्यासाठी आमच्यासाठी काही हे नाही आहे. ते
आपण बघू शकता माझ्या पाठीमागे ही गौमाता आहे आणि हिची म्हणजे गौमाताची म्हणजे तस्करी होते. 5,000 10,000 म्हणे इतकी मोठी म्हणजे किती किती किलोची गाय असते म्हणजे
हे 200 किलोची गाय आहे.
200 किलोची म्हणजे वजनाच्या प्रमाणे 200 किलोची, 200 300 500 किलोची गाय असते. काही जे गौ तस्करी करणारे लोक आहे, हे लोक 5 आणि 10,000 रुपये 20,000 रुपये कमवण्यासाठी ही गायची तस्करी करतात आणि त्या ठिकाणी गौची हत्या होते. ज्याला म्हणजे आपण आई मानतो गाईला, तेच दूध म्हणजे आपल्याला मिळतोय. सकाळी जेव्हा उठतोय, सकाळी पहाट होते, त्याच्यानंतर दुधाचा चहा पितो आपण, दूध पितो. जसं आई आपल्या लेकरूला म्हणजे चहा दूध पाजते, त्या पद्धतीनेच ही गाय म्हणजे पूर्ण संसाराला दूध पाजत असते आणि त्या गायीची म्हणजे हत्या होते, ही दुर्दैवी बाब आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी सुद्धा सांगितलं तर मकोका लागणार, पण आता जर ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की GR आलेला आहे का, अंमलात आणलेला आहे का, इतक्यांदा कारवाई म्हणजे FIR सुद्धा झाल्यानंतर मकोका लागला नाही, आरोपी ला कोर्टातून बेल मिळून जाते, पुन्हा त्यांची हिंमत वाढते आणि या परिसरात खूप गौ तस्करांचं म्हणजे प्रमाण खूप वाढलेलं आहे. याकडे म्हणजे प्रशासनाने लक्ष देण्याचं गरजेचं आहे, पण यामध्ये लोकप्रतिनिधींनी पण समोर पाऊल उचलणं खूप गरजेचं आहे आणि असे गौ तस्करी झाली नाही पाहिजे. नागपुरात गौ तस्करी खूप वाढली आहे आणि नागपुरातून बांगलादेशात सप्लाय होते ते गायची, हे सुद्धा म्हणजे अशी माहिती सध्या समोर येत आहे. HIND BHARAT DIGITAL करिता मी श्याम देशकर, Nagpur, बोरगाव.